हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या स्लाइस ऑफ लाईफ या चॅनलमध्ये. तर दिवाळीची तयारी तुमची कुठपर्यंत आली आहे? माझी तर आता मी चालू केलेली आहेच. आणि दिवाळी आली की आपल्या महिलांची ना खूप सारी गडबड चालू असते. फराळ करा, त्याच्या अगोदर घराची साफसफाई करा, परत नंतर जे जे आपल्याला लागते ते सामान घेऊन या आणि शॉपिंग हे करा. तर त्यासाठीच आज मी व्हिडिओ केलेला आहे. आणि याच्यामध्येच ना आपण कुठेतरी लेडीज हरवून जातो. आणि लेडीजचं कसं असतं ना, स्वतःसाठी म्हणलं की जाऊ दे आपण नंतर बघू, नंतर करू, पण तसं न करताना स्वतःसाठीही थोडासा लेडीजने टाईम दिला पाहिजे आणि स्वतःसाठी थोडं आपण जगलं पाहिजे. तर त्याच रिलेटेड आज मी माझ्या स्वतःसाठी मी काही ऑनलाईन शॉपिंग केलेले आहे आणि ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे की आज मी काय काय शॉपिंग मी केलेले आहे. ते दिवाळीसाठी खास अशी मी शॉपिंग आहे. 8 दिवस ते मागवत होते ऑनलाईन पार्सल, एकदम ते सगळं आलं आणि म्हणलं चला आता ते तुमच्यासोबत UNBOXING करू. चला बघूया काय काय घेतलं. एवढी सारी शॉपिंग मी स्वतःसाठी ऑनलाईन केलेली आहे. एक एक मी तुम्हाला करून दाखवतेच. तर काही शॉपिंग ऑनलाईन केलेले आहे मी, काही डीमार्टमधून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आता जे मला नव्हतं ते मी ऑनलाईन मागवलं होतं. तर सर्वात अगोदर फ्लिपकार्टवरून बघा मी हा गाऊन मागवला होता. हे बघा, कॉटन कपडा आहे आणि स्मूथ आहे, छान आहे. हा मला 450 रुपयाला पडला. आता कसं आहे, मी एकदमच मागवलेलं होतं पार्सल, एक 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 आलं आणि सगळे आल्यानंतर मी तुमच्यासमोर ते UNBOXING करते. त्याच्यामुळं ना मला एवढी अशी ॲक्युरेट प्राईस किती आहे ना हे काय अजून लक्षात नाही आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल लिंक वगैरे तर मला कमेंट करून सांगा, मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर अशा पद्धतीने हा एक गाऊन घेतलेला आहे मी. असा नेक आहे याचा, हे बघा गोल राऊंडमध्ये मरून कलर आहे, मरून. तर त्यानंतर ही एक कुर्ती घेतलेली आहे मोरपंखी कलरची, पिकॉक ग्रीन, अशा पद्धतीचा नेक आहे याचा. गोल्डन आहे, गोल्डन. तर हा ना मी ऑनलाईन न घेताना डीमार्टमधून घेतलेला आहे. डीमार्टला सामान भरण्यासाठी गेले होते ना, त्यावेळेस म्हटलं चला एक जस्ट झलक मारावी ही कुर्तीची वगैरे. तर ही कुर्तीच मला आवडली, म्हटलं चला आपल्यासाठी एक घेऊन टाकू. 400 रुपयाला पडली, 399, 399ला मिळालेली आहे कुर्ती.
छान आहे, सिल्क कपडा आहे आणि फुल स्लीव्ज आहे, 3/4. असा कलर माझ्याकडे नव्हता, म्हटलं चला घेऊन टाकावा. आपल्या लेडीजची शॉपिंग अशी ठरवून नसती, काय आवडली की आपण घेतो. इकडे गेलं तिकडे गेलं, हे चांगलं वाटलं की लगेच घेतो. असं आवर्जून आपण आता चला शॉपिंगला जायचं आहे आणि हे घ्यायचं ते घ्यायचं असं तर आपली होतच नाही आहे. त्यानंतर ना मी ह्या दोन लेगिन्सचा ना हे बघा कोम्बो मागवला होता, येल्लो कलर आणि नेव्ही ब्ल्यू कलर. याची देखील प्राईस ना खरंच विसरून गेले, पण 450ला I think काहीतरी दोन आहेत ह्या. याचं कापड ठीक आहे, कारण की कोम्बो आणि प्राईसच्या मानाने मला ठीक वाटलं आहे. एवढं काय असं म्हणजे क्वालिटीचं वाटलं नाही, पण चला म्हणलं याच्यावरती एक एकच कुर्ती आहे, डेली यूजसाठी ठीक आहे म्हणलं, म्हणून ह्या दोन घेतलेल्या आहेत. आणि ही एक बघा गोल्डन पॅन्ट घेतलेली आहे मी कुर्तीजवर घालायला. हे बघा, मला ना ही पॅन्ट ना खरंच सांगते खूप आवडली. याचं कापड पण खरंच खूप सुंदर आहे आणि कापड खरंच खूप सुंदर आहे ह्याचं. आणि ना या पॅन्टवरती ना हलकीशी शाईन आहे, आता व्हिडिओ दिसते की नाही माहिती नाही, पण ना शाईन आहे आणि स्ट्रेचेबल पण आहे अशा पद्धतीनं. आणि हलकीशी शाईन असल्यामुळे ना मस्त वाटते. असं बॉटम आहे याचा, छान वाटले पॅन्ट मला ही. जे आपल्या हाय रेटची कुर्ती आहेत ना, माझ्या आहेत 1 2 3, त्याच्या खाली ना म्हटलं प्लेन गोल्डन लेगिन्स चांगले वाटणार नाही, कारण की वरची सिल्कची कुर्ती आहे, म्हटलं त्याच्या खाली ना पॅन्टच घ्यावी अशा पद्धतीने. Track pant type. ही थोडीशी महाग आहे पॅन्ट, I think 300 रुपयाला काहीतरी आहे, पण मला ही ना खूप आवडली. याचं कापड खूप सुंदर आहे, 300 रुपयाच्या मानाने. लिंक मी खाली तुम्हाला जर पाहिजे असेल तर देईलच. आणि हे नॉर्मल लेगिन्स घेतलेले आहे, गोल्डन कलरचीच आहे, डेली यूजसाठी घेतलेली आहे, पण याचं सुद्धा कापड ना खरंच खूप सुंदर आहे, मला तर आवडलं. अँकल लेंथ आहे, म्हणजे डेली यूजसाठी म्हटलं चला लेगिन्स घ्यावे, आणि कधीतरी आपण जे कुर्तीज घालतो त्याच्या खाली पॅन्ट आपल्याला छान वाटेल म्हणून तशी पॅन्ट घेतली. आणि ही लेगिन्स घेतली एक, अँकल लेंथ आहे, कापड पण सुंदर आहे याचं, त्या दोन लेगिन्सपेक्षा तरी छान आहे आणि स्ट्रेचेबल कपडा आहे, मस्त आहे, गोळे वगैरे काही येणार नाही आहेत. त्या दोन लेगिन्सची काही सांगता येत नाही कसं आहे ते, धुतल्यावरच कळेल कसं आहे ते. आणि मी माझ्यासाठी ना एक काजळ पेन्सिल मागवली होती, ही लॅक्मेची, म्हणजे नव्हती, तुटली माझी, म्हटलं चला ही लॅक्मेची काजळ पेन्सिल घ्या.
तर दिवाळीसाठी स्पेसिफिक असं काही साडी वगैरे घेतली नाही. तुम्ही म्हणताल की साडी नाही घेतली का, साडी नाही घेतली का, नाही घेतली ते देखील सांगते. आणि आता बघा, हे स्किन केअरसाठी मागवलं होतं. संध्याकाळी आपण स्किन केअर करायला लेडीज आपल्या प्रत्येक लेडीज मला तर वाटत असेल 90% तरी आपल्या स्किनकडे लक्ष देत नाही, जाऊ द्या आता कंटाळा आलाय हे बघू परत. पण असं न करताना आपल्या डेली रोज रोज आपल्या स्किनकडे लक्ष दिलं पाहिजे आणि स्किन केअर देखील केलं पाहिजे. हे बघा, हे स्किन केअरसाठी मी हे मागवले, 2 होते. तर हे तुम्हाला कसं यूज करायचं ते पण सांगते. हे 142ला का काहीतरी 2 होते वाटतं. तर एक आम्ही माझ्या मुलीने वापरायला पण काढलं समिधानी. तर हे बघा, याच्यामध्ये ना पाणी भरून ठेवायचं आणि असा आईस झाला की असं स्किन संध्याकाळी झोपताना करायचं. आणि हे त्याच्यावरचे कॅप आहे आणि असं इथं एक होल आहे, या होलमधून ना आपल्याला पाणी भरायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं, वरती बर्फ झाला की संध्याकाळी करायचं. तर हे अशा पद्धतीनं माझी ही शॉपिंग झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की तू साडी नाही घेतली का, तर कसं आहे, तर जे माझे डेली शॉर्ट्स बघत असतील तर त्यांना तर माहीतच आहे की माझ्याकडे 2-3 साड्या अशा होत्या, त्या साड्यांचं मी अजून ब्लाऊजही शिवला नव्हता. मग म्हटलं चला त्या साड्यावरतीच ब्लाऊज शिवून तीच साडी आपण लक्ष्मीपूजनला घालावी, कारण की साड्या ह्या लेडीजना घालणंच होत ना, रोज आपण ना कुर्तीच घालतो अशा, आणि सण वगैरे असेल तर साडी घालतो. त्याच्यामुळं ना म्हटलं की यावेळेस काही साडी घालायला नको आणि जे आपल्याला काय काय नाही आहे ना ते आपण घ्यावं. आता ड्रेस वगैरे जर म्हटलं ना तर मध्ये आधी कसं आपलं असतं ऑनलाईन आपण बघतोच की ह्या आवडला तो आवडला, मग स्पेसिफिक असं काय दिवाळीलाच घ्यावं असं काही माझं तर नाही आहे. त्याच्यामुळे ना मला जे जे नव्हतं लेगिन्स वगैरे, गाऊन, कुर्तीज, काही थोडंसं मेकअपचं म्हणा, स्किन केअरचं म्हणा, तेच मी घेतलेलं आहे. कुर्ती पण एक आवडली डीमार्टला, ती पण मी घेऊन टाकलं. माझं अशी शॉपिंग असते की जिथं आवडलं ना तिथं लगेच घेऊन टाकते मी. आणि आता साडी मी शॉर्ट्समध्ये दाखवलेच होते की मग 2-3 साडी, त्या आता मी ब्लाऊज शिवायला टाकल्या. ज्यावेळेस माझा ब्लाऊज येईल त्यावेळेस मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच की साडी वगैरे म्हणजे कशी होती, ब्लाऊज कसं शिवला ते. आणि मस्त अशा म्हणजे साड्या होत्या माझ्याकडे, 2 काठापदर होत्या आणि एक थोडीशी फॅन्सी होते, म्हणजे त्यातलीच एखादी साडी आपण लक्ष्मीपूजनला घालू. तर अशा पद्धतीने ही माझी शॉपिंग होती. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले माझे लाईफस्टाईल मिनी ब्लॉग देखील मी आपल्या चॅनलवर टाकत असते, ते देखील तुम्ही बघू शकता. चला बाय.